तर सर्वांना जय एकविरा. तर आज मी बनवले आहेत कोबीच्या वड्या. तर तुम्हाला मी दाखवते रेसिपी. तर इथे मी मीडियम साईजचे दोन कोबी घेतलेले आहेत. याच्यापेक्षा छोटे पण मिळतात आणि मोठे पण असतात. इथे मी मीडियम साईजमध्ये घेतलेले आहेत. तर यांना आता आपण कट करून घेतोय. तर यांना आता आपण दोन भाग करून घ्यायचे आहेत. ह्याचा मधला डेखा काढून घ्यायचा आहे. दोन भाग करून मी तर आता ह्यांना मिक्सरमध्ये चॉप करणार आहे. तुम्ही जसं तुम्हाला जमेल तशा प्रकारे तुम्ही चॉप करू शकता. एकदम बारीक नाही झालं तरी चालेल. तर कट करून घ्यायचं आहे. नाहीतर तुम्ही तुमच्याकडे असं चॉपर नसेल चॉप करायला तर तुम्ही असे तुकडे करून ग्लास, धारेचा ग्लास तर सर्वांच्याच घरी असतो. तर असं कोबी कट करून स्वच्छ पाण्याने धुवून त्या कोबीला परातात टाकून त्या ग्लासमध्ये तुम्ही असं चॉप करू शकता. मस्त बारीक होऊन जातो. अशा प्रकारे कट करून घ्यायचं आहे. मी मिक्सरमध्ये करणार आहे. तर तुम्ही तुमच्याकडे असं चॉपर वगैरे नसेल तर तुम्ही ग्लासमध्ये करू शकता. वड्या खायला खूप छान लागतात. तुमच्याकडे पाहुणे वगैरे आले की तर तुम्ही नाश्त्यासाठी त्यांना देऊ शकता सॉस किंवा शेजवान चटणीसोबत आणि जेवणासोबत पण खूप छान लागतात. तर रेसिपी पूर्ण बघा. असंच आता आपण कोबी कट करून घेतोय. जर तुम्हाला माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर कमेंट करून मला नक्कीच कळवा आणि तुम्ही माझ्या व्हिडिओ कुठनं बघता हे पण कमेंट बॉक्समध्ये सांगा. अशा प्रकारे आता कोबी कट करून घ्यायचा आहे. मधला टेका आहे तो आपण काढून घेतोय. अशा प्रकारे कट करून घ्यायचा आहे. मुलं कोबी वगैरे खायला मागत नाही जास्त करून, त्यांना भाजी वगैरे आवडत नाही. मंचुरियन केली की भजी बनवली तर ते आवडीने खातात, पण अशा वड्या केल्या तरी पण ते खूप आवडीने खातात. तर त्यांच्यासाठी आपण अशा वड्या करतोय जेणेकरून ते पौष्टिक भाज्या खाऊ जातात. तर आता स्वच्छ कोबी धुवून घेतलेला आहे मस्त. तर याला मी आता जेवढा बसतोय तेवढा टाकून घेते अगोदर, नंतर मी दुसरा पण चॉप करून घेईन. तर याला आता मी मिक्सरमध्ये फिरवून घेते. तर तुम्ही बघू शकता इथं मिक्सरमध्ये मस्त फिरवून झालेला आहे आणि एकदमच बारीक झालेला आहे. तुम्ही एवढा बारीक नाही केला तरी चालेल. ग्लासमध्ये जेवढं तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही करू शकता. तर अशा प्रकारे मी आता काढून घेते. बघू शकता किती मस्त झालेला आहे. तर आता आपण काढून घेतोय. एक इथे आता तुम्ही बघू शकता एकदम बारीक असा रव्यासारखा कोबी झालेला आहे. आता पूर्ण काढून घ्यायचे आहे. इथे दोन्ही कोबीचं कट करून झालेला आहे एकदम.
सर्व काढून घेते. त्यानंतर आता ह्या कोबीला मी दुसऱ्या भांड्यात काढते अशा प्रकारे. ह्याला आपण हातानेच पिळणार आहोत, कपडा वगैरे घेणार नाही आहोत. हाताने जेवढं पाणी आपल्याला काढता येतं तेवढंच आपण काढून घेणार आहोत. एकदम कपड्याने नाही पिळणार, हाताने पण हे आरामात पिळलं जातं अशा प्रकारे. तर मी कोबीत अगोदर मीठ वगैरे काही घातला नव्हता. कोबी कापल्याने सुद्धा कोबीमध्ये खूप पाणी असतं, कोबी आरामात पाणी सोडतं. तर अशा प्रकारे हाताने पिळून घ्या. बघू शकता एवढं पाणी सोडलेलं आहे. त्यानंतर आता इथे कोबी एकदम कोरडा झालेला आहे. तर त्यात आता मी इथे चण्याचं पीठ घालते 5 चम्मच, असे 5 चम्मच घातलेले आहेत पूर्ण भरून. त्यानंतर इथे मी आता कॉर्नफ्लॉवर घालते आहे 2 चम्मच, क्रिस्पी होण्यासाठी, असे कुरकुरीत होण्यासाठी. त्यानंतर इथे मी घेतलेला आहे ओवा, हातावर घासून घेते. त्याच्यानंतर त्याचा फ्लेवर जास्त वाढतो, टेस्ट वाढते. त्यानंतर इथे मी घातले अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट. तुम्हाला ज्याप्रमाणे तिखट वड्या हव्यात तशा तुम्ही टाकू शकता इथे. त्यानंतर चवीनुसार घातलाय मीठ. त्यानंतर इथे धणेपूड घातली आणि थोडीशी हळद, म्हणजे अर्धी चम्मच हळद घातलेली आहे. त्यानंतर थोडेसे तीळ, तीळ मी भाजले नाही आहेत, तसेच घातलेत. त्यानंतर मी इथे जाळीला तेल लावून घेते. सर्व बाजूने चांगले तेल लावून घ्यायचं आहे. आणि मी पाणीसुद्धा गरम करण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. गोळे तयार करून मी लगेच स्टीम करायला ठेवून देणार आहे. तर अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. अजिबात एक पण थेंब पाण्याचा वापर आपल्याला करायचा नाही आहे. अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. कोबीमध्ये खूप पाणी असतो, तरी आता आपण मिक्स करायला घेतलं तरी तो पाणी सोडणारच आहे. तर हळूहळू करून आता आपण असं मिक्स करून घेतोय. बघू शकता आता इथे तुम्ही मस्त असा गोळा तयार झालेला आहे. पूर्ण बाउल भरून मिश्रण वाटत होतं, आता एवढं झालेलं आहे बघू शकता. तर आता आपण याचे लोंढे घेतोय. तर अशा प्रकारे हातावर दाबून लोण्या जेवढे तुम्हाला मोठे पाहिजे तेवढे तुम्ही करू शकता. तर मी अशा प्रकारे करून घेते. बघू शकता इथे. जर तुम्हाला थापूनच पूर्ण करायच्या असतील, जे आपण कोथिंबीरीच्या वड्या वगैरे करतो तशा करायच्या असतील तर तुम्ही तसे सुद्धा करू शकता. तर मी इथे अशा करते, मी सर्वच वड्या अशाच करते. जर तुम्हाला जशा पाहिजे तशा तुम्ही करू शकता. तर मी इथे असे करून ठेवते. तर यात आता 2 ते 3 बसतील माझ्या मते, तर ते मी करून घेते. अशा प्रकारे करून घ्यायचे.
खायला खूप छान लागतात, मुलांना पण खूप आवडतात. बघू शकता. तर इथे आता उंडे तयार झालेले आहेत. अजून एक होणार आहे, पण आता हे स्टीम करून घेते, त्यानंतर मी तो सुद्धा बनवून घेईन. तर पाण्याला मस्त उकळी आलेली आहे. तर आता आपण यात ठेवून देतोय. 10 मिनिटासाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे मस्त. 10 मिनिटासाठी शिजवून घ्यायचं आहे. 10 मिनिटानंतर आपण बघतोय. तर आता यात आपण चाकू किंवा काडी घालून बघतोय. तर बघू शकता काडीला अजिबात चिपकत नाही आहेत, तिन्ही पण एकदम शिजून झालेले आहेत आणि मी एकदम मधोमधच काडी घातलेली आहे. तर इथे एकदम स्टीम झालेले आहेत. तर आता आपण काढून थंड होण्यासाठी ठेवून देतोय. लगेच आपल्याला यांना काढायचे नाही आहेत, कारण की ते खूप गरम आहेत आणि ते चिपकले असतील खाली म्हणून. तर आता इथे बघू शकता मस्त थंड झालेले आहेत. तर यांना आता आपण काढून घेतोय. अशा प्रकारे काढता काढता मी एका साईडनं जास्त उचललं तर तुटला माझ्याकडनं. तर आता मी तुम्हाला दुसरासुद्धा उचलून दाखवते. थंड झाल्यावरच काढा, थंड झाल्यावरच खूप मस्त निघले जातात, नाही चिपकत नाही आणि तुटत नाही. आणि कापताना पण मस्त वड्या पडल्या जातात. तर आता आपण कट करून घेतोय. बघू शकता कापायला पण किती छान येत आहेत. अशा प्रकारे अशा वड्या पडल्या जात आहेत. अशा वड्या आता आपण करून घेतोय. अजून आतमध्ये गरमच आहेत, पण एकदम थंड झाल्यावर अजून वड्या छान पडल्या जातील. बघू शकता किती मस्त अशा वड्या पडलेल्या आहेत इथे. तर यांना आता आपण तळून घ्यायच्या आहेत, मस्त फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही तव्यात पण तळू शकता किंवा डीप फ्रायसुद्धा करू शकता. इथे मी तर आता डीप फ्राय करणार आहे. तेल एकदमच गरम झाला पाहिजे मस्त, एकदम गरम तेलातच आपल्याला वड्या तळायच्या आहेत. अशा प्रकारे जेवढ्या बसतील तेवढ्या बसून आपण तळून घेतोय. मस्त दोन्ही साईडने गोल्डन ब्राऊन करून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे पलटी करून शिजवून घ्यायचे आहेत. वड्या तळायला घेतल्याने वास खूप छान सुटलेला आहे मस्त. असं वाटत नाही की आपण कोबीच्या वड्या खातोय, काहीतरी वेगळंच खायला लागतोय, मस्त छान लागतोय. मुलं पण खूप आवडीने खातात. बघू शकता इथे मस्त दोन्ही साईडने शिजून झाले, पण एका साईडने अजून शिजवायचं आहे. तर आता आपण मस्त शिजवून घेतोय. तर इथे आता दोन्ही साईडने चांगले शिजून झालेले आहे. तर आता आपण एका ताटलीत काढून घेतोय. अशा प्रकारे काढून घ्यायचे आहेत. तर इथे आता कोबीच्या वड्या एकदम रेडी आहेत खाण्यासाठी. तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहेत. तुम्ही सॉस सोबत सुद्धा गेस्टला सर्व करू शकता. तर व्हिडिओ आवडल्यास तर लाईक नक्कीच करा.